एकच सूत्र सांगतो आणि कीर्तन संपवतो.
अंधश्रद्धा.
प्रेम तर पाहिजेच, पण नुसतं प्रेम असून चालणार नाही. ज्याच्याजवळ प्रेम नाही त्याचा प्रतिकार करण्याची ताकद पाहिजे. हा, प्रतिकार नसेल आणि केवळ प्रेम असेल तर तुम्ही तुमचं जीवन जगणं असं होईल. जरा विचार करा, एकोणीसशे सत्तेचाळला या देशाची फाळणी झाली. ऐका, एकोणीसशे सत्ते बरोबर आहे ना, फाळणी झाली. फाळणी कशाच्या नावावर झाली? धर्माच्या नावावर झाली, बरोबर आहे ना. फाळणी कोणाकोणात झाली? हिंदू आणि मुसलमान. ही क-, धर्माच्या नावावर फाळणी होती की कशाच्या होती?
धर्माचं
हा, धर्माच्या नावावर फाळणी होती. सगळ्या मुसलमानांनी पाकिस्तानात जावं आणि सगळ्या हिंदूंनी इथं राहावं, अशी झाली फाळणी. त्यावेळेस हे करायला महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली हे काम झालं. ठीक आहे, काही गोष्ट नाही. पण वास्तविक स्थिती अशी झाली की पाकिस्तानात जे हिंदू राहिले ते फार कमी राहिले आणि हिंदुस्थानात जे मुसलमान राहिले ते बरोबर राहिले.
इकडे
पाकिस्तानामध्ये त्या काळामध्ये तीस टक्के मुसलमान होता, आज तीस टक्के हिंदू होता पाकिस्तानात त्या काळात एकोणीसशे सत्तेचाळीसला. आज पाकिस्तानामध्ये तीन टक्के हिंदू उरला आणि हिंदुस्थानामध्ये तीन टक्के मुसलमान होते, आज तेहतीस टक्के झाले. कधी हिंदुस्थानच्या लोकांनी प्रश्न विचारला काय पाकिस्तानला की आमचे हिंदू लोक कुठं गेले, कुठं गेले, काय काय झालं काय? आपण कधी कोणाला विचारलं नाही. मला आपल्याला काय वाटते बा त्याचं जळाले जळू द्या, आपल्याला काही देणं घेणं नाही. होय, अरे त्याचं जळाले उद्या तुला सुद्धा आग लागते.
जळते
म्हणून प्रश्न बाकीच्या कुठल्याही गोष्टीचा नाही. आमचा धर्म आणि आमची अस्मिता हे जोपर्यंत टिकून राहणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही मिळालं तरी आनंद नाही. लक्षात ठेवा, ध्यान ठेवा. तांदूळ आणि गहू खासाठी आपण जन्माला आल्या नाही. सरकारचे तांदूळ आणि गहू घेऊन सरकारला धन्यवाद देऊ नका. सरकारला सांगा, अबे तुला तांदूळ आणि गहू पिकून देणारे आम्ही आहे, तू काय देतोस आम्हाला तांदूळ आणि गहू? तांदूळ आणि गहू घेऊन शांत बसणारा शहाणा माणूस नाही. तांदूळ गहू तर आमच्या शेतात नाही. खरं सांगा, गहू ऑफिसमध्ये पिकते की शेतात? हा, मग तुमच्या उरावर ऑफिसवालं बसलं की शेतवालं?
शेतात
कोण बसलंय? हा, गहू तुम्ही पिकवा, भाव कोणा ठरवा?
ऑफिसवाला
त्यानं ठरवा. दूध मशीन हाल्यासाठी जा लेकरासाठी, आणि यानं नेऊन बाजारला इका. <laughs> असं असं चालायचं नाही. म्हणून समाज जागरूकच राहायला पाहिजे. पस अजागृता आपल्या दुःखाला कारणीभूत होणार म्हणजे होणार. सगळ्या संतांचं म्हणणं आहे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन आणि हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे ना.
करणे पाखंड खंडन बीज वाढवावे नाम.
म्हणून हनुमानजीला प्रार्थना केली की हनुमानजी, भजनाच्या प्रेमाबरोबर भजनाला आडवं येणाऱ्याला प्रतिकार करण्याची सुद्धा ताकद द्या. जगात दोन्ही झाड, शेतामध्ये दोन्ही झाड आवश्यक आहे महाराज. बोरीचंही पाहिजे आणि गुलाबाचं पाहिजे. शेतात सुगंध येण्याकरता गुलाबाचं पाहिजे आणि गुलाबाचे रक्षण करण्याकरता बोरीचं पाहिजे. गुलाबाचा काटा सुगंध देईल आणि बोरीचा काटा रक्षण करील. हृदयातलं प्रेम भजन करील आणि हृदयातलं सामर्थ्य अधर्माचा प्रतिकार करील. म्हणून या दोन्ही गोष्टी कान्होबारायच्या मार्फत तुकोबारायला मागू. तुकया बंधू म्हणे देवा भावा मज निरवावे देवा, आलो दान मागायास थोर करोनिया आस ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली.